जर तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे जर अजून तुमच्या खात्यामध्ये पडले नसतील तर तुम्ही तुम्ही माझा ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की नेमकं मित्रांनो कोणकोणती कारणे असतील जेणेकरून तुमच्या अकाउंटमध्ये अजून लाडक्या बहिणीचे पैसे आलेले नाहीत. तर मित्रांनो तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि बेल आयकन घंटी दाबा, जेणेकरून माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्या लाडक्या बहिणीचं जे जुलैमध्ये असो किंवा ऑगस्टमध्ये असो तुमचं खोललेलं खातं किंवा शेवट शेवटला असो, तर मित्रांनो नेमकं काय आहे मित्रांनो की तुमचं जे अकाउंट आहे त्या अकाउंट तुम्ही त्या अकाउंटची के वाय सी मित्रांनो केलेली आहे का ते आधी तपासा. म्हणजे के वाय सी जर तुम्ही केलेली असेल आणि के वाय सी करणं आणि बँकला तुमचं आधार कार्ड लिंक करणं हे फार महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत. जर तुमचं आधार कार्ड लिंक जर नसेल बँकला तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणं मुश्किल जाईल. तुम्ही जर आधार कार्डला लिंक केलं आणि तुमची के वाय सी असली आणि तरी पण तुमचं रेग्युलर रेग्युलर बँकमध्ये खातं चालू असून देखील तुमच्या खात्यात जर पैसे पडत नसतील तर मित्रांनो दुसरे एक आहे मित्रांनो की नव्याण्णव टक्के आता लोकं काय करतात पोस्टाचं मित्रांनो खातं खोलत आहेत. पोस्टाचं खातं खोललं की त्याच्यामध्ये तातडीनं पैसे पडत आहेत पोस्टाच्या खात्यामध्ये. स्टेट बँकमध्ये पेक्षा बी तातडीनं त्याच्यामध्ये मित्रांनो पोस्टाच्या याच्यामध्ये पैसे पडत आहेत. तर होईल तेवढं तुम्ही मित्रांनो म्हणजे तुम्ही सगळं जरी करून बसले असाल तर माझं एक म्हणणं आहे की तुम्ही मित्रांनो पोस्टाचं एक खातं खोला. शंभर दोनशे रुपये लागतील मित्रांनो, गावामध्ये पोस्टाचं खातं खोलून भेटतं. त्याच्यामध्ये पोस्टाचं खातं खोलल्यानंतर मित्रांनो त्याच्यामध्ये तातडीने पैसे येतील. आणि ह्या मोहरचा मित्रांनो हप्ता जे आता ह्या मोहरचा ऑगस्ट हे संपलेला आहे, याच्यानंतरचा हप्ता जे येणार आहे मित्रांनो ते भाऊबीजेच्या आधी एक दोन दिवसांनी मित्रांनो त्याची तारीख ठरवल्या जाईल आणि भाऊबीजेच्या आधीच मित्रांनो दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येऊन जातील. तर मित्रांनो होईल तेवढं तुम्ही पोस्टाचं खातं खोला, तुमची के वाय सी केली तर के वाय सी करा किंवा आधार कार्ड लिंक नसेल तर आधार कार्ड लिंक करा. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. जाता जाता एवढंच सांगेन मित्रांनो की तुम्ही जर माझे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो, फॉलो करा.